नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आज मंत्रिमंडळाचा शपथविधी कार्यक्रम पार पडतोय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. यावेळी महाराष्ट्रातील चोवीस आमदार देखील मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. मुख्यमंत्री शिंदेंना मात्र तिसऱ्या क्रमांकावरती टाकल्याचं यावरून दिसतंय. त्यांच्या बहुतांश आमदारांना देखील या मंत्रिमंडळातून फडणवीसांनी बाहेर काढले दिसतंय. नेमके कोण आहेत मंत्री, जाणून घेऊया. आज शपथ घेणाऱ्या मंत्र्यांची राष्ट्रवादीची यादी. पहिलं नाव येते अजित पवार, त्यानंतर धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आहेत. छगन भुजबळ हे देखील आज शपथ घेतील. हसन मुश्रीफ, गेल्या वेळेसचे मंत्री असणारे हसन मुश्रीफ पुन्हा एकदा शपथ घेत आहेत. दिलीप वळसे पाटील, त्यानंतर आदिती तटकरे या देखील आता पुन्हा शपथ घेत आहेत. धर्मवीर आत्राम हे देखील शपथ घेत आहेत. भाजपच्या नेत्यांची यादी समोर आली. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, अतुल सावे. त्यानंतर भाजपचेच मंत्री आहेत शिवेंद्र राजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल हे देखील मोठी नावे आज संध्याकाळी शपथ घेतील. भाजपनेच ही यादी प्रसिद्ध केल्याचं दिसतंय. त्यानंतर पुढची नाव आहे ती भाजपचीच नाव आहेत, म्हणजे नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर ही अशी मुंबईतील आसपासची ही बहुतांश नावं पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील अशी शक्यता सध्या आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नावे. शिंदेंच्या शिवसेनेतील एकनाथ शिंदे शपथ घेतील. दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील यावरून हे शिंदेंचे पाच मंत्री शपथ घेतील. यावरून असं दिसतंय की भाजपा एक नंबरला, अजित पवार दोन नंबरला आणि शिंदेंची शिवसेना तीन नंबरला जाते असे चित्र सध्या दिसते. शिंदेंनी आपली बार्गेनिंग पॉवर वापरण्याचं ठरवलं, मात्र या ठिकाणी खूप पाठीमागे भाजपने करेक्ट कार्यक्रम केल्याचं दिसतंय. त्याचमुळे उद्धव ठाकरे जे सांगत होते की भाजपा एकदा वापरते आणि पुन्हा फेकून देते, हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, यावरून आपणास काय वाटतंय? ठाकरेंचे आरोप खरे होते का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.